नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru Academy, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, आज मी बऱ्याचशा मुलांचे MHT CETचा CRASH COURSE लावावं की न लावावं या संदर्भात अनेक प्रश्न आले होते. वेळ कमी असल्यामुळे मी MHT CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो या व्हिडिओमार्फत की मित्रांनो, ज्या MHT CETच्या ज्या डेट आल्या आहेत त्या टेंटेटिव्ह डेट आहेत मित्रांनो. आणि जर तुम्ही कम्पेअर कराल, प्रिव्हियस इयरचे 2-4 वर्षाचा अभ्यास कराल तर तुम्हाला लक्षात येईल की कोणत्याही वर्षी टेंटेटिव्ह डेटला एक्झाम झालेला नाही, नेहमी चेंज झालेले आहे. ठीक आहे, यावर्षीसुद्धा डेट चेंज होऊ शकतात मित्रांनो, कारण एप्रिल महिन्यामध्ये आचारसंहिता आहेत, तो एक कारण आहे. दुसरं एक कारण की परत आता टेक्निकल एक्झाम फॉर्म भरण्याचा इश्यू चालू असल्यामुळे परत डेट वाढणार आहे एक्झाम फॉर्म भरण्याची MHT CETच्या, त्यामुळे देखील पुढे होऊ शकतो. हा एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवा तुम्ही. दुसरा मित्रांनो, इन केस समजा नाही झालं तरी तुम्हाला मित्रांनो PCB 19 April नंतर आहे डेट्स, त्याच्यामुळे तुम्हाला 11 मार्चपासनं 11 एप्रिलपर्यंत साधारणतः 1 महिना 35 दिवस सहज मिळतात तयारीसाठी. आणि PCMवाल्यांच्या डेट्स आहेत त्या 25 एप्रिल नंतर आहे, त्यांना आरामात 45 डेज मिळतात मित्रांनो. आणि MHT CETसाठी 45 डेज क्रॅश कोर्ससाठी इनफ आहे. त्यामुळे तुम्ही नक्की आवर्जून विचार करा मित्रांनो क्रॅश कोर्सचा. CETचा CRASH COURSE PCMचा 100% पॉसिबल आहे आणि PCBचा पण 35 डेजमध्ये आपल्याला एक्स्ट्रा क्लास घेऊनही सिलेबस आपल्याला कव्हरअप करून देता येतो मित्रांनो. असं काही नाही आहे, फक्त आपली तयारी पाहिजे मित्रांनो. एवढंच आहे की क्रॅश कोर्सच्या माध्यमातून आपण रोज 5 ते 6 तास नियमित अभ्यासाला म्हणजे क्लासेसला बसतो. आपल्या ज्या कन्सेप्ट आहे ते क्लिअर होतात. एक्झाम ओरिएंटेड ज्या पार्ट आहे तो टीचर्स लोक आपल्याला गाईड करतात, शिकवतात. त्यामुळे जो एक्झाम ओरिएंटेड जो पोर्शन आहे तो आपला कव्हर होतो, रिवाईज होतो आणि त्याच्यावर MCQ practice होते मित्रांनो. घरी आपण 5-5 6-6 तास बसत नाही. इथे कसं क्रॅश कोर्सच्या माध्यमातून तुमची 5-6 तास चांगली रोज तयारी होते आणि 100% फायदा होतो मित्रांनो. आणि तुम्ही मला असं वाटते की हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. या दिवसाचा तुम्ही एक एक दिवसचा सुद्धा तुम्ही उपयोग करा, अजिबात वेळेचा म्हणजे दुरुपयोग करू नका मित्रांनो. कारण तुम्हाला सर्वांना माहीत आहे की जेवढा चांगला स्कोर तेवढं चांगलं कॉलेज आहे, म्हणून जेवढा चांगला अभ्यास तेवढा चांगला स्कोर मित्रांनो. एक एक दिवस महत्त्वाचा आहे तुम्हाला. म्हणून CETवाल्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही कल्पतरूचा क्रॅश कोर्स जॉईन करा. आमच्याकडनं तुम्हाला जेवढं चांगलं आणि जास्तीत जास्त देता येईल तेवढा आम्ही नेहमीच प्रयत्न करतो मित्रांनो. कल्पतरू एक नामांकित संस्था आहे, गेल्या 14 वर्षापासून क्रॅश कोर्स चालवते आहे.
आपल्याकडे ज्या फॅकल्टीज आहे त्या एक्सपिरियन्स आहे. रेग्युलर आपण MCQ practice करून घेतो, तेही चांगल्या दर्जेदार कंपनीच्या MCQच्या टेस्ट सिरीज आपल्याकडे उपलब्ध आहे. स्टडी मटेरियल आपण देतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओरल काउन्सिलिंग. CRASH COURSE नंतरही तुमच्या ज्या ॲडमिशन प्रोसेस असतात इंजिनिअरिंगच्या, फार्मसीच्या, ॲग्रीच्या या नर्सिंग CETच्या, यालासुद्धा आपण मित्रांनो विशेष गाईड करतो. म्हणून तुम्ही नक्की विचार करा आणि MHT-CETच्या फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांनी CRASH COURSE संदर्भात जे काही तुमची शंका, प्रश्न असतील तर मला तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. जर हे चॅनल आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करणे विसरू नका. इथेच थांबतो मित्रांनो, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जी मुलं CRASH COURSE नाही लावू शकतील त्यांना मी सांगितलं आहे की आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, काही व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. बुक्सची नावं लागली तर माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला चांगले बुक्स सजेस्ट करतो ऑब्जेक्टिव्हचे, ते बुक्स घ्या आणि तुम्ही घरी तयारी करा. मित्रांनो, तुम्ही काउन्सिलिंगसाठी मात्र मला नक्की संपर्क करा. तुम्हा सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो मित्रांनो. All the best, thank you very much.